आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदानातील सेमी फायनल एक सुटला. लढत चालली एक मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज बैल त्यावर बसणारा मर्दानी जोके. तिकडे शिवाय पडेल, नंद्याय पडेल, इकडे परसोय. अतिशय सुंदर सेमी फायनल दोनचा निकाल. डोळ्याचं पारणं फिटलं सेमी एक मध्ये. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलील गाडी. अगोदर नुकसान करताय हो, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला. लढत चालली 2 मध्ये. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. लढत आहे. इकडे शंभू आहे, मध्ये तेज आहे, पलीकडे सर्जा आहे. अतिशय सुंदर लढत झाली सेमी 2 मध्ये सुद्धा. सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी. सेमी फायनल 3 सुटला. लढत चालू आहे, लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. आदतचा रणसंग्राम आहे. कोण होणार फायनलला पात्र? कशी लढत झाली. डोळ्याचं पारणं पिटलं. होय, तासात आलेले या बाहेरनं पाठीमाग सेमी 4 लावून घ्या. पंचांचा एक केस पणाला आता. पंच बघा एकदा कॅमेऱ्याचा आधार घ्या. कसं काय बुवा सुटला. सेमी फायनल 4 सुटला. आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमी 4 पळतो. लक्ष द्या, लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्या यांच्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. अलीकडे मोर आहे. लढत शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरने टाप टाकला. गाडी फायनलला पात्र. एक मिनिट इकडे मागे जरा. निकाल व्यवस्थित बघा, 5 मिनिटं वेळ लागू द्या. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला. लढत चालली 5 मध्ये. घ्या पाठीमागे 6 लावून घ्या. तासात आलेले बाहेर हो, गाड्या सोडून येणार या बाहेरनं.
लढत चालू नाही. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला. लढत झाली 6 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. कोण होणार फायनल साठी पात्र, कोण भेटणार चेहरा का नवा की जुना, काही क्षणाचा उदे. सुंदर गाडी पळते पलीकडं, लक्ष द्या. अतिशय सुंदर. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सोडा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा शेवटचा सेमी 7 सुटला. लढत चालली 7 मध्ये. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. पड्याल परसू आणि परसूच निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल आहे.